नमस्कार मंडळी, राम राम, श्री स्वामी समर्थ. तर आज अंशू माझा अजिबात ऐकत नव्हता, जेवत नाही आहे पोरगं. आज वडापाव पाहिजे म्हणून रुसलं होतं सकाळ सकाळी. तर माझी आज सुट्टी होती, मी जेवण बनवलं नव्हतं कारण माझं डोकं कमी होत नव्हतं.
तर आज दिवसभर आपल्या मॅडमची तब्येत नव्हती बरोबर, दिवस सकाळचा भात तसंच पडलंय. म्हटलं चला फोडणी मारून देऊ मस्तपैकी, फोडणीचा भात बनवते. आज एक मित्र आला होता माझा, तो म्हणतो अरे काय बाबा तू स्वयंपाक बनवतोय. आज भरपूर दिवसानंतर आला तो, आणि मी अंशूला हे तळून देत होतो, पनीरचे भजी बनवून देत होतो. त्याला म्हणलं, तो मला बोलत होता की अरे काय तू स्वयंपाक बनवतोय, लग्न नाही केलं होता तेच बरं होतं. त्याला त्याला बोललो अरे बा असं काही नसतं, आता त्यांनी जर बायका, असं काही नाही की स्वयंपाक बायकानेच करावा. तुला जर तुझ्या घरी गेली बायको सासरला वगैरे तिच्या माहेरला, तर मग काय उपाशी मरणार आहेस का तू? बोललो तू काय मग उपाशी मरणार आहेस का? आणि आपण जेवढं काम करतो त्याच्या दुपटीने बायका काम करतात. माझी तर बायको माझ्यापेक्षा तर खरंच दुपटीनं काम करते, कारण का ती तर मी तर महिन्यातनं माझ्या चार सुट्ट्या असतात. तिचं असं काम आहे की तिला महिन्यातनं एक पण सुट्टी भेटत नाही, पण तिची आज थोडी तब्येत ठीक नव्हती, त्यामुळे तिला सुट्टी घेतली होती तिनं. म्हणलं जाऊ दे आराम कर, तरी पण सकाळचं जेवण तिनं बनवलं, पण ती काय दुपारी जेवलीच नाही तरी. मग म्हणलं चला आता तो जो भात होता तो हिला फोडणी मारून द्या म्हणलं. अंशूनं खाल्लं चपाती. त्यांना असं वाटतं की आम्ही काही बनवतोय, काही पोस्ट करतोय, जे पण माझे मित्रमंडळी आहेत ते त्यांनी कृपया व्हिडिओ नाही बघितलं तरी चालेल, मला काही फरक पडत नाही ते. कारण का तो जसा आला होता त्यांना कमेंट करत होता, मला उचकून देत होता, पण नंतर मी पण त्याला बोललो असतो, पण म्हटलं जाऊ दे, एखादा मित्र आलाय घरी, घरी येऊन त्याची बेइज्जती करतोय, म्हणलं जाऊ दे, त्याला काही बोललो नाही. त्याला भेटन परत, जर व्हिडिओ बघत असेल तर तुला सांगत परत तो पण बघ. तो मला असा बोलला हे काय बाबा तू टाकला व्हिडिओ ते मी लगेच तुला अनफॉलो केलं म्हणला. म्हणलं बरं झालं, सगळ्यांनाच कर म्हणलं, इंस्टावरून कर, फेसबुकवरून कर, सगळ्यांना कर म्हणलं. तुझ्या एकट्यानं अनफॉलो होऊन माझे म्हणलं लाख हे हजारोमध्ये आपले जे यूट्यूब फॅमिली आहे किंवा इंस्टावरचे ते जाणार नाहीत म्हणलं तू तू एकाने अनफॉलो केल्यामुळं. त्यामुळे कमेंट किंवा काही कोणाही विषयी बोलताना थोडं व्यवस्थित बोला, जपून शब्द वापरा. काही समोरच्या जर समोरच्याने एखादा आपला जर पॉईंट काढला आणि त्याच्यावरती जर बोलला तर मग वाईट वाटून घेऊ नये. आणि मी असं नाही, मी इकडं मॅच लावले आणि इकडं मस्त जेवण हे बनवून देते. आवाज याच्यासाठी नाही केला कारण का आपलं यूट्यूब आहे त्याच्यामध्ये स्ट्राईक वगैरे देऊ शकतात ते, त्यामुळे मोबाईल मी इकडे ठेवलं आहे, हे बघू शकतो इकडे आहे. आता एक विकेट गेलेला आहे आपला, श्रेयस अय्यर बापू गेलेत.
आता बघू इंडियाला आता कमीत कमी सत्तर रन पाहिजे जिंकायला. जिंकते का बघू.
रात्रीचे वाजले दीड आणि ही बाई अंधारात खेळत होती अशी. ते गोल गोल फिरतंय ना, त्यामुळे ती अशी खेळतीये. दरवाजा वाजवली बघा, माणसं जागे व्हायची. <laughs> तिला ते कौतुक वाटतं, ते गोल भिंगरीसारखं फिरतंय ना त्याचं. झालं बाबा, दमली एकदाची. नाही <laughs> एक दाखवा ना हो एकदा तिला फिरवून, म्हणजे शांत बसेल. तोंडात धरून करेल, तोडून टाकेल ते तिथे त्याचं खेळणं. एक तर तो रडत होता ह्या खेळण्यासाठी. हे बघ असं फिरत नाही, हे छान असं वेडी झाली त्याच्या पाठी. परी, ए परी, नाही ऐकणार.
Go back.
खुश बाई एकदाच फिरलं. ही अंशपेक्षा भारी खेळते.